नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की नंदिनी ही घरातल्या दिव्याची पूजा करत असते. घरातली सर्व मंडळी तिथे हजर असतात. नंदिनी पूजा करत असताना नंतर पूजा झाल्यानंतर ती सगळ्यांसमोर आत्याबाईकडे पाहते आणि म्हणते की घरातला जर शत्रू असेल तर काय करायला पाहिजे. तेव्हा आत्याबाई ही नंदिनीला विचारते, तू माझ्याकडे बघून का विचारतेस? तेव्हा नंदिनी आत्यावर रागावून बोलते की आमच्या चौघांच्या आयुष्याचा जो शेवट केला ते तुम्ही केलात. हे सगळेजण आश्चर्याने आत्याकडे पाहत असतात. आता नंदिनी सर्वांना सांगते की दीपकची हात मिळवणी करून मला आत्याने किडनॅप करण्यात वसू आत्याचा हात होता. आता सगळेजण हे आत्याकडे रागाने पाहत असतात. तर मित्रांनो, आता आत्या स्वतःहून हे सगळं सत्य सर्वांना सांगणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.